राजीव पटोळ आपल्याला बातमी देत आहे पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत नुकतेच शिवसेना विभाग प्रमुख ठाकरे गट वडगाव रोहिता चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर व नेत्र तपासणी शिबिर घेण्यात आले <laughs>

हां साध्यामध्ये फोनवर चालू आहे हा ओके काय काय يا چين سارے هاي فوٹو ڏين مهل فوٹو پکي تاکو ساري چين تو کي سکاري پبيس پتا جو ڳوٽو پوري يا چا چين نه ٿوڙا سگ پوڙا ان ڏسئي يا ٿئي تيار ٿئي تيار ڏانا ٿورو سگ سر ڪيت وقت پار ٿي

त्यांचं या ठिकाणी वाढदिवस हा वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमांनी या ठिकाणी साजरा होत आहे वडगावसारख्या ग्रामीण भागामध्ये या ठिकाणी अनेक अडचणींना सामोरं जाऊन लोक या ठिकाणी वास्तव्य करत आहेत आणि अशा वेळी त्यांच्यासाठी मोफत आरोग्य तपासणी रक्तदान शिबिर व डोळ्यांची तपासणी व चष्म्यांचं चे वाटप या ठिकाणी रोहिदासच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी आयोजित केलेलं आहे वास्तविक ज्याला समाजाची जाण आहे जो समाजामध्ये रात्रंदिवस तळागाळामध्ये काम करतो तर ते त्याला लोकांच्या व्यथा व व्यवस्थेची जाण असते आणि त्याच्यामुळं रोहिदास एक धंदा कार्यकर्ता हा समाज उपयोगी कार्यक्रमाच्या माध्यमातून वाढदिवस साजरा करतो तर इतर लोकांना आपण एवढं सांगू की आपण याच्यामधून प्रबोधन घेतलं पाहिजे याच्यामधून निश्चित आपण काहीतरी बोध घेतला पाहिजे की हॉटेलवरती जाऊन किंवा इतर ठिकाणी कुठेही वाढदिवस साजरा करून पार्ट्या साजरे करण्यापेक्षा गोरगरिबांच्या हितासाठी आपण काय करू शकतो तर हे फार मोठं चांगलं उदाहरण विरोधास्ट या ठिकाणी घालून दिलेलं आहे आणि असंच सर्वांनी याचं अनुकरण करावं अजून वेगवेगळे जे काही समाजासाठी आवश्यक असलेले कार्यक्रम त्या ठिकाणी घेणे घेण्यात येण्यासारखे आहे तर ते सर्वांनी घ्यावे व समाजाच्या उपयोगामध्ये यावं असा एक वेगळा प्रश्न असा होता का स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे पक्षांमधून काही कार्यकर्ते सोडून आहेत तुम्ही त्याच्याकडे कशा बघता आणि संघटना वाढवण्यासाठी काय प्रयत्न करा हे तुम्ही हे बरोबर आहे हे गेल्या काही दिवसापूर्वींची परिस्थिती होती पण आता आपण पाहत असाल की मातोश्रीवरती व वेगवेगळ्या भागांमध्ये इतर पक्षामधले सर्व कार्यकर्ते आता पुन्हा उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत कालच मुंबईमध्ये अनेक प्रवेश झाले आता येणाऱ्या काळामध्ये ह्या वाळूज कृषीमध्ये सुद्धा अनेक प प्रवेश हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षामध्ये होणार आहेत आणि जे काही बंगाल करून हे सरकार स्थापन झालेलं आहे ह्यांनी ज्या पद्धतीने लोकांना भ्रमात ठेवून त्या ठिकाणी मतांची चोरी केलेली आहे आणि वेगवेगळे हातखंडे वापरून त्या ठिकाणी लोकांना फसवून मतं घेतली आज लाडक्या बहिणींची सुद्धा फसवणूक केली मतं घेण्याच्या अगोदर कुठल्याही प्रकारची चाचपणी न करता सगळ्यांना त्यांनी त्या ठिकाणी राजरोसपणे जनतेचा पैसा जो सरकार दरबारी जमा होतो टॅक्सच्या माध्यमातून जी एस टीच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या रेव्हन्यूच्या माध्यमातून तो त्या ठिकाणी त्यांना राजरोसपणे वाटला आणि मग वाटलेला असताना जर त्यावेळेस ते योग्य होत्या तर आता अयोग्य कशा आहे कारण ह्या लाडक्या बहिणी ज्या आहेत तर त्यांना हा जो लाभ आहे हा कायम आयुर्ध असाच मिळत राहिला पाहिजे अशी आमची भावना सहकारी शिवसेना विभागप्रमुख रोहितजी चव्हाण यांच्या अविष्ट चिंतनानिमित्त आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीनं एवढं शिबिराचं आयोजन केलेलं आहे रक्तदान शिबिर असेल डोळ्याचं शिबिर असेल एक सामाजिक कार्यक्रम वसा म्हणून हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला शिकवण दिली आहे ऐंशी टक्के समाजकार्य आणि वीस टक्केच राजकारण आम्ही करतो तर तसं खरंच नाही रोविदास चव्हाण हे यांचं सामाजिक कार्य इथं चांगलं आहे आधी जर कामगार वसत असल्यामुळं खऱ्या अर्थानं त्याचा लाभ कामगारांना होतो मी वाढदिवसानिमित्त शिवसेना संभाजीनगर पश्चिम केली मी रोविधा चव्हाण यांना वाढदिवसाच्या त्यांना गायश राहू त्यांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हीच मी पाडुराज्याने प्रार्थना करतो रेगा चव्हाण यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो काही तुळजाभौरी वंदन करून स्वराज्याचं प्रतीक गौम प्रती मग छत्रपती शिवाजी महाराजांना मानस हिंदू हे सम्राट सर्वांचं सर्वसम्मान हिंदू मान्य श्रीमंत बाळासाहेब ठाकरे यांना आदरांजली वाहून पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे आदित्यजी ठाकरे चंद्रकांतजी खरे नानवे साहेब यांना सर्वांना जय महाराष्ट्र तुम्ही आम्ही जमलेलं सर्व माझ्या सहकारी मित्रांनाही जय महाराष्ट्र आज मला सांगायचं म्हणजे खरं अतिशय आनंद होतो अंगाला काटायला का माझा जिवलक मित्र येतो आम्ही गेल्या वीस वर्षापासून सोबत आहे राजकारणात तू थोडासा लेट आला पण लेट येऊन मी तिने राजकारणाची छबी उमटली या ठिकाणी व पंचकृषीमध्ये बहुचराव या ठिकाणी पहिले रोहित होतं आता रोजात शेवण आणि आनंद आहे आम्हाला का तो आमच्या सहकारी झाला हा सहा प्रमुख पक्षात काम करतो आणि वाढदिवसाचा जर आपण बाबतीत जर बघितलं तर आजची जी पिढी आहे आजची जी लोकं आहे हे हॉटेलला कुठल्या तरी लॉन्सला कुठल्या तरी रिसॉर्टला जायचं आणि पार्ट्या करायच्या किंवा काहीतरी धिंगाणा करायचा रस्त्यावर केक कापायचा पण ह्या वायफट खर्चाला फार देत रोहिदास चव्हाणने जो काही या ठिकाणी रक्तदान शिबिर जे आयोजित केलं आहे सारा वाटप जे आयोजित केलं आहे नेत्रदान शिबिर जे आयोजित केलं आहे हे खरोखर आजचं आ... <स्थ <स्था> युग आहे हे तुमचा वाढदिवस तुमच्या वाढदिवसानिमित्त आज विविध कार्यक्रम आयोजित केले काय सांगाल त्याबद्दल महाराष्ट्राची वंदन करून छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन <coughs> करू कसं आहे आतापर्यंत समजून घ्या बड्डे वगैरे लोक भरपूर मनवतात पण काय हॉटेलमध्ये पार्ट्या वगैरे देतात हे करता मग माझं म्हणणं होतं का चला बाबा आपण थोडा वेगळ्या पद्धतीनं बनवू म्हणजे काही समाजकार्य आपल्याला आपल्या हातून आप घडलं आप पाहिजे आणि मला समाजकार्याची खूप आवड आहे पहिल्यापासून त्याच्यामुळे मी म्हटलं चला जे आप एमआय डी सीमध्ये आलेले गोरगरीब लोक आहेत त्यांच्यासाठी मोफत नेत्र तपस्वी ूचं फ्रीमध्ये ऑपरेशन त्याच्यानंतर ज्यांना रक्तदान करायचा संपन्न त्यांच्यासाठी रक्तदानाचं शिबिर आयोजन केलं त्याच्यानंतर आपले काही आरोग्य निदान म्हणून समजून घ्या आय वी कोणाला रोग असतो किंवा शुगर प्लस आपलं काय म्हणतात कॅन्सर तपासण्याचे मोठमोठे आजारी त्यांचीसुद्धा आपण तपासणी होईल आणि म्हटलं समाजकार्य करून जे आपल्याला समजून घ्या कोणाचं आमदार गरिबाचं त्याच्यातून काहीतरी आपल्या हातून भलं होईल ह्या उद्देशाने आपण तुम्ही काय आज टार्गेट दोन लोक आलेले आज भरपूर आज गावात लोक येऊ राहिले वडगाव शेतकरी लोक काय टार्गेट ठरवलंय का आज किती बॉटल रक्त संकलन आहे किती वर्षापासून तुम्ही करताय यात मी दर समजून घ्या माझ्या वाट दिवसाला एक वर्षापासून समजून घ्या सामाजिक कार्य करतो आज काय काय सामाजिक उत्क्रम राहतो सांगितलं जसं रक्तदान शिबिर त्याच्यानंतर रोग निदान शिबीर सारं वाटप सारा उत्पन्न चारा वाटप हा हो शालेय चारा वाटप प्लस शालेय गरजात विद्यार्थी जे गरीब या निमित्ताने तुम्ही काय आवाहन करणार कार्य ह्या ह्यानिमित्तानं माझं म्हणणं असं आहे की तुम्ही जर तरी बड्डे समजून घ्या वाढदिवस तुम्ही मनावतात तर असं खात्री आर्ट्या वगैरे करून मनावपेक्षा माझं म्हणणं आहे की आपल्या हातून समाजकार्य झालं पाहिजे काहीतरी चांगलं कार्य घडलं पाहिजे त्या तसं जर ते झालं तर खरोखर असं सगळं म्हणजे छान वाटतं का कारण बाबा आपला वाढदिवस झाला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावर तुम्ही काय जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी नाही तिकीट लागत नाही पक्षाचं काहीच नाही आपल्याला काही निवडणूक लढायची नाही हे नंतर बघू आपण काय पक्षाने जर हां पक्षाने जर दिले ते पण नाही आपल्याला करायचं नाही आपल्याला एक समाजकार्य म्हणून आपण हे कार्य केलेलं आहे आपल्याला जे ते डोळ्यासमोर म्हणून आपण काहीच चालू आपलं नाव माझं नाव रोहिदास साहेब चव्हाण